साडीना कलरपेक्षा पदरना कलर देखतस तुम्ही, बरोबर आहे ना? पदरना कलर देखील साड्या लेतीन, पदरना मागे तो पसारा सोड देतील आणि 10 रुपयाना ते फुले दडकाय लेतील, ते दकाडान करता पदर सोड देतील बानट सुरतन्या. तेवढं बरं आहे आको मालेगाव माने तशा बाया. तो 10 रुपयाना गजरा दकाडान करता 10-12 हजारनी साडीना पदर तथा मागे दडकाय देते. का बरं लेतीत नाही बहिणीसोन तुम्ही पदर? आगो सांगस, माझा बोलण्याचा अजिबात माझ्या बहिणींनी माझ्या मायांनी राग धरायचा नाही बरं. हां, मला थोडं हक्कात येईन बोला ना आवडस, राग नाही राहणार बहिणीसोन? वा ताईसोन वा, धन्यवाद. पक्का ना राग नाही राहणार ना? वा, काय वातावरण आहे भाऊ. आणि राग बिऊ ना तुम्ही म्हणा काय करली शा? हा, आपलं बोलाना काम रोकडा आहे बहिणीसोन, आपलं काम रोकडा आहे. काढतून खिचडीन लय म्हण बोगणं. हो, डोक्यावर पदर घ्यायचा माया हो, डोक्यावर पदरच घ्यायचा. अजून सांगतो, <clears throat> माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी जर चोखोबाची बहीण बनून जायचं असेल तर माझा ब्रह्मांडाचा धनी डोक्यावर पदर घेतो. जर नऊवार साडी नेसायची असेल तर डोक्यावर पदर घ्यावाच लागेल. जर माझा मालक पदर घेतो बाईच्या रूपात गेल्याच्या नंतर, मग तुम्ही लेवायला नाही पाहिजे का? ज्या जुन्या बाया बसेलेत ना आज बी म्हाताऱ्या, हो, नऊवार साडी म्हणा त्या या आजीले बिचारेल देखील त्या आज्या का नऊवार साडी म्हण्या. आता काय बिचारीसले काय घेणं नाही देणं नाही, एक बी जेठ बी चिवत नाही वा आणि सासराना ते विषयच नाही वा, तरी बी पदर पडू दी राहण्यात नाही. हो, काय वातावरण आहे, डोक्यावर पदर असला पाहिजे. हो, पहिले सुनबाई आहे ना सासराला देखील डोक्यावर ना पदर पडू दे नाही, खरं आहे ना माडी? इथला तराडा होता, पण तो आहे ना सासरा बी चांगला होता तो काका. तवय ना सासरा इथला मर्यादा मारा आहेत ना, सुनबाईना समोर सक्की बायकोन संगे बोलायला घाबरेत त्या. हो, सुनबाईना समोर सक्की बायकोल बोलायला घाबरेत, म्हणजे जवळजवळ बायको सक्कीच राहत बुवा. पण मी मना जर बोलामा तोल घ्या, मना बोलामा जर तोल घ्या, ती मन सुनबाई काय विचार करी माय मन सासराला बी अक्कल नाही, कथा कथाच बोलस मन सासूले, बरोबर आहे की नाही? पहिला सासरा आते जे नवीन बन राहणार ना त्या सासराशनी उजी वायबार धंदा धरेले, त्यामुळे त्या पोरी पदर लेतीत नाही. पहिला सासराशले देखतात सुनबाई पदरले, <laughs> आता सुनबाया पदर लेतीत नाही. का बरं? अहो सासरा इथलची चड्डीवर गरमा फिरस, ती बहीण कसाल पदरली रे ओ आप्पा, तू चड्डी तरी मोठी घाल रे ओ काका, इथलची चड्डी घाली फिरस तू ओ उल गेल वावर. काय पदरली ती त्या पोरी तुमले दकीच नाही. हा, मर्यादा नाही राहिली महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हां, यावर 5 मिनटं बोलसच सचिन बाबा, मी 5 मिनटं बोलस. आता साडीसनं तर बरं आहे. आको आको एक नवीन वस्त्र येले समजे की म्हणे बहिणीसले. हाव त्याच किडालय ना हो माय जाणू. ते काय येले ते नवीन आते गाऊन. तो गाऊन जर दिखना ना, चाकू घाली सुद्धा माट टाकसो त्याला मी. तो गाऊननी इतला सत्यानाश करीले सचिन बाबा. दखा बहिणीस, रात पाटणं घालले जाऊन आपला आपला रूममा झोपी राहत जा. बाकीन्या बाया गाऊन घालले तीन बटी गावमा फिरी येतीस. काय होत आहे, काय रांध, काय होत आहे तुमना घरना कथा घ्या गाऊन घाले नी. शरीराला जर काही व्याधी असेल तर नक्कीच घातलं पाहिजे. शरीरले काही त्रास आहे भो, हात पाय लागेले मग घाला, बरोबर आहे. सुख दुःख साठे नाही तर वस्त्र कसान साठे रास. पण समजा एखादी बहिणीले जर गाऊन घालान सवय पडी जायला होईना बहिणीसून, गाऊन घालल्यावर ना आपला आपला घरमा झोपी रावाना. हो, कारण गाऊन घालीसनी बाहेर फिराना कारण असं शे, तुमले जर एखादा कच्ची हिम्मतना माणूसनी दका ना तो ब्याईन मर जाई. कारण साडीवर जितल्या चांगल्या दिखती तितल्या गाऊन पाऊंडवर दिखतीत नाही तुम्ही. ते गाऊन काय मापमाची येल रास का ते आडूम दुडूम सत्यानाश रास, मजाना दिखतीस तुम्ही त्या. ते पहिले लोके नाही का बाजरीवर ना चिडा उडावा लाकडे गाठ दियत, हा तशा दिखतीस बहिणीसोन. मनीषीन गाऊन घाली ना आपला आपला रूममाच पडी राहना, बाहेर दडकानच नाही बहिणीसोन. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची. मासाहेब मासाहेब होत्या म्हणून राजे छत्रपती शिवराय घडले. परिस्थिती सांगतो 2 मिनिटात आणि राजांचा जन्म सांगेल, लक्षपूर्वक ऐका. कोणी यवनानं गाय कापली, मंदिरात गाय कापली, आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले. इथं आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय आणि आई भवानीलाच साकडं घालत होता, आई भवानीलाच सांगत होता, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. गाय कापली, गाय कापली, या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले. दादा उठा होता टीन, हो भाऊ, हो आप्पा, हो मन सोनचिड मन पैरेलवर माटी पड राहिनी बट दाबाय राहिना भाऊ उगाव नाही ना ते. हा इथला ऐकान करता लोक दूर ते नेतस. तुम्ही बोलू नका त्यांच्यासोबत, बसून घ्या चला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
ऐका, यवनानं गाय कापली मंदिरामध्ये, आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई भवानीला सांगत होता, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचवा म्हणले स्वतीला. कोण्या दासीनं बघावं, दासीनं बघावं. बघितल्याच्या नंतर जिजाऊ मासाहेबांच्याकडे जावं, जिजाऊ मासाहेबांना सांगावं, मासाहेब कोणी यवनानं गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला आहे. आणि आई भवानीच्या मूर्तीच्या हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई भवानीला सांगत होता, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी घरातून पाय काढता पाय घ्यावा, मंदिरात जावं. मंदिरात गेल्याच्या नंतर परिस्थिती बघितली, मूर्तीच्या हातही तोडले इथं, पायही तोडले इथं, गाय कापलेली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला, ती सगळी परिस्थिती बघितली. आणि बघितल्याच्या नंतर जिजाऊ साहेबांना आई भवानीकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर हक्क मारली, अगं जगदंबे, अगं भवानी, अगं आई, अगं ऐक ना, अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार
दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, रेणुकाई दार उघड बया, अंबाबाई दार उघड बया, माहूरची रेणुका दार उघड बया, दार उघड बया,
वा वा.
हो दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, हा दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया.
जिजाऊ साहेबांना भवानीला हक्क मारली, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुल वंशज नको, एकच पुत्र देऊ, हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. मागणी मागताना सुद्धा हुशारीनं मागायची. जिजाऊ साहेबांना आई भवानीकडे मागणी मागितली, माया हो, मला म्हातारपणाची काठी नकोया, मला कुलवंशज नकोया, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. काय मागणी मागितली जिजाऊ साहेबांनी. आता आपण तुम्ही देवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर तुमच्या बहिणीला, तुमच्या भावाच्या बाईला किंवा तुमच्या पोरीला किंवा सुनबाईला दिवस जात नसतील तर तुमची मागणी कशी असते? तुम्ही बी देवपान मागणी मागती, देवबा मन सुनबाईला काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे बा. हा, तू देवपाईन कुत्रं मांजरं मागेले ताई, मग तो कुत्रं मांजरं बनीस नाही, मांजरनी मायक पिलेस नाही, कुत्रान मायक बुकत फिरस अर्धी रात लागून, कारण तूच मागेले तसं. मागणी मागताना हुशारीनं मागावी. अगं ए जगदंबे, ए आई, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. आणि दादा जिजाऊ साहेबांची हाक देवीनं ऐकली. जिजाऊ साहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागले. डोहाडे लागल्याच्या नंतर एका दासीनं जवळ जावं आणि दासीनं विचारणा केली, मासाहेब आऊसाहेब, तुम्हाला काही खावंसं वाटतं, काही प्यावंसं वाटतं का? जिजाऊ मासाहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं. काय? हातात दुधारी तलवार घ्यावी, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. कसले डोहाडे लागले नाही का? किती भारी डोहाडे लागले. जिजाऊ मासाहेबांना दासीने विचारलं, काय खावानी इच्छा आहे, काय पेवानी इच्छा आहे का? म्हणे, नाही बाई, खावं वाटत नाही, प्यावं वाटत नाही, एकच वाटतं. काय? हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे लागले हो. आतेन मायले जर दिवस घ्यात, एखादी बहीणनी जर एखाद मावशीने विचार, ताई हो दीदी, तू ना काय खाऊ खाऊ जीव कराय ना का? आतेनी बहीण एकच सांगस, मन कानी पिवे पाणी पिऊ पिऊ जीव कराय ना. शिलगावतून दर्शन मरी जाय, मर जाय, मर जाय, मर जाय, पिवे पाणी पिऊ पिऊ जीव करस तू ना. बाकीन्या बाया ते दिवस जावानंतर 3-3, 4-4 किलो मुलतानी माटी खाय जातेस. माडी तू मुलतान काशीतून पोटे सुलतानाजी राजा कसाली. हा, जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. बरोबर आहे की नाही? हां, खानपेनवर बराच खेळ रास. हो महाराज, या खानपेनवर जर बोलायला गेलो ना, जरा उघडं उघडं येतं माझं बोलणं. हां, पण मी पहिलेच सांगितलं, कोणले राग होणार ते आपले काय त्या गोष्टीसना डर नाही. तुम्हाला सांगतो, जैसे खावे अन्न वैसे होय मन. तुम्ही चांगलं खा, बुद्धी शार्प राहते महाराज. बरोबर आहे का नाही? थोडं माफी मागून बोलेल. काही काही लोक असे म्हणणारे पण आले बरं का, महाराज तुमले जर गायनं दूध चालस, मग कोंबडीनं अंड का बनी चालस म्हणे. लोके बोलता हुशार राहतस ना. काय सांगे तो, गायनं दूध चालस, माय बी कोंबडीनं अंड दूध सारखं फळ आहे, ते खावाल काय वस म्हणे. खाणारा काय लय तीन सांगताच येत नाही. त्याला म्हणतं बानट सुरत ना, ऐ तुना मते चावी लय घ्या तू, ऐक म्हणा मते. गायनं दूध आहे ना, जोपर्यंत वासरं लागत नाही तो गाय पाना सोडत नाही. वात्सल्य आहे. आणि आता कोंबडा कोंबडीन भेट होत नाही, तो लगून अंड देत नाही, वासना आहे. वात्सल्यमान वासनामा फरक आहे. खावाना बजेट ठेव. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
ऐका, जिजाऊ मासाहेबांना डोहाडे लागले, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. 19 फरवरी म्हणजे 17 मार्च, कालच्या तिथीप्रमाणे आपलं 3 दिवस झाले ना? हो, हो, 19 फरवरीचा दिवस होता आणि त्या दिवशी आपल्या हिंदू धर्माचा भगवंत जन्माला आला. भगवंतपेक्षाही मोठं स्थान द्यायला अजिबात वावगं ठरणार नाही, कारण मंदिरातले देव ज्यांच्यामुळे बसलेले आहेत तोच भगवंताचा 19 फरवरीला जन्म झालेला आहे. सांगू का तुम्हाला? हे
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवाराच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या.
हो, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर,
राजाचं नाव गाजतय किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या.
वा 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 वा. मागणी मागितली होती माईनं आणि पुत्र दिला राजे छत्रपती शिवराय. राजे छत्रपती शिवरायांची कारकिर्दी जर बघितली तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे गड किल्ले कसे जिंकले, पण तरीसुद्धा राजे छत्रपती शिवरायांना धन्यता देत नाही आमचे स्वामी महाराज, धन्यता देतात त्यांच्या मासाहेबांना अभंगाच्या प्रथम चरणावर.
वीर जन्मले, वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, केले धर्माचे रक्षण.
वीर वीर
केले केले धर्माचे रक्षण,
केले धर्माचे रक्षण.
धन्य जिजाऊचे कुची, वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती. धन्य जिजाऊचे कुची, वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती, जन्म छत्रपती,
छत्रपती.
धन्यता मायला भेटते. आणि खरं सांगू का, जे पण वीर शूरवीर जन्माला आले ना, बोलू नका माया हो, बोलू नका, तर त्यांच्या मायांना धन्यता जाते, नाही का, आमच्या संतांच्या भाषेत. खरं तर त्यांच्या मायबापाला धन्यता भेटावी असं ते करतात काय, तर एका शब्दात सांगेल, हे
देशासाठी पर्वा न केली तनाची, हो देशासाठी पर्वा न केली तनाची, आणि आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. ऋषी भैया.
परवान केली कुणाची, देशासाठी परवान केली कुणाची, आठवण राहू द्या गुणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची, आठवण राहू द्या गुणाची.
शिवरायांच्या शिवरायांच्या
शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता. शिवबा जर का जन्मला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता. अन सुनता झाली असती साऱ्या जनाची, हो सुनता झाली असती साऱ्या जनाची. अन आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची, देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
जर का राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर कदाचित रविकिरण महाराज कीर्तनाला उभा राहिला नसता आणि तुम्ही इथे कीर्तनाला बसले नसते. बरोबर आहे की नाही? राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर तुम्ही कीर्तनाला बसले नसते आणि रविकिरणने इथं कीर्तन केलं नसतं. इथली परिस्थिती वेगळी राहिली असती. बाबा, तुमने या लंबल्या टोप्या आहेत ना, या टोप्या बदली जायला राहत्यात, या टोप्या मग गोल राहत्यात. हा, आणि आते म्हणतस ना, नानबो, तात्या, आप्पा, शानाबो, असा नाही राहतात. मग सुलतानभाई, रमजान काका, तुम्ही बी बहिणी सोन, सखूबाई, भिकूबाई, गंगूबाई, सुलोचनाताई असं नाही राहत, सकीना भाभी.
राजे छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून आपण इथं बसलोय, नाहीतर अजिबात चान्स नव्हता. आणि त्या राजांची आपण जयंती साजरा करतोय आणि हे राजे जन्माला आले ना, खरं तर महापुरुष असतील, संत असतील, त्यांच्यामध्ये राजे छत्रपती शिवरायांचे आई साहेब म्हणजे जिजाऊ मासाहेब आणि तुकोबारायांच्या पत्नी म्हणजे जिजाई माईसाहेब, या दोघं स्त्रियांचा लई आपल्या धर्मावर उपकार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका, खरं तर कीर्तनाचे टायमिंग होते आपले 9 ते 11. कीर्तनाचा वेळ होता 9 ते 11. आता देखील कितला वाजेलेत? फक्त 15 मिनटं बाकी शेत. तुम्ही सांगशात ते बोलसू, तुम्ही सांगशात आवर भो गण वय गे ते आवरीली सू, काय करू? चाल द्या, चालू देऊ, पुरा वसूल करशात. बरं आहे बा. खरं तर माझी तब्येत बरी नाही आहे. मी रोजचं इंजेक्शन गोळ्या घेऊ घेऊ बाबांना कालच फोन केला, तब्येत अजिबात साथ देत नाही, कारण रोजचे कार्यक्रम, रोजचे कार्यक्रम, मला अक्षरशः गाडीमध्ये जबरदस्तीनं बसवलं जातं आहे, अशी परिस्थिती होते, काहीच सुचत नाही आहे. पण घेतलेले कार्यक्रम टाळायचे नाही. कवय कवय असं वाटस बुवा आपण वेळेवर संपाट टाकू बुवा कीर्तन, आज तरी आराम होई जाईल असं वाटस. एखाद दिवस लवकर चालणं जाऊ बा असं वाटस. करलिव का बंद? नाही, मी आजारी पडेल तरी बी. म्हणजे तुमनं म्हणणं असे तू मरी बी घ्या थांबले का सुतकले नडावे चाल दे. बेकार हुशार आहेत तुम्ही लोके. <laughs> म्हणजे कोणी दाढी काशील घे ना, आमनी बिडी चेटाले होते भाऊ. हा, वांदा नाही. तुम्ही बसायला तयार असाल तर मी सांगायला अजिबात हायगई करणार नाही. आता सगळ्यांनी एकच करायचं, 2 मिनिटासाठी सगळ्यांनी हाताने टाळी, मुखाने नामचिंतन करायचंय. सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायचंय. हां, सर्वांनी भजन गायचंय. हरी हरी विठोबा
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हा, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
चला चला लवकर.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
बजेट चुकाई घेत्यास ना. ऐका, सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं. कोणी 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 भजन गायलं बरं? खरं खरं सांगा, कोणी कोणी भजन म्हणा. तुम्हाला माहिती आहे, आपला कीर्तनमा जोपर्यंत भजन होत नाही तोपर्यंत सुट्टी होत नाही असं. सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं. कोणी कोणी भजन गायलं? आठे म्हणान सांगा, आठे म्हणतात नाही. सगळ्यांनी अंतःकरणापासून देवाची भक्ती करायची. सचिन बाबा, आपल्या लोकांची भक्ती नाही, आपण फक्त देखाव्याचा परमार्थ करतो. लोकेशने आपल्याकडे देखायला पाहिजे, हाईच आपला भाव राही जायला तसं अंतःकरण पायी कोणीच भक्ती करत नाही, नाही का? हो, मला ते नेहमी सांगायला आवडस. आता तुमनाकडे म्हणा थोडं बदलाई देऊ असा विचार आहे, कारण आपली भक्ती कशी माहिती आहे का, दखायला पाहिजे भाऊ लोकेशने. एक पोरगा वारीला जाय राहता, एक म्हातारा वारीला जाय राहता. वारीला जाणारा म्हातारा पोराला सांगून गेला, "बे बावड्या, मी वारीला जाय राहिनो म्हणे महिनानी, देवपूजा करलेच जाई सार" म्हणे. हा म्हणे पप्पा. बाप वारील निंग्या, महिनान वारीले. पोऱ्यान आंग लाई दिनी देवपूजा. पहिला दिनले देवपूजा, दुसरा दिनले देव धोईली ना, तिसरा दिनले देव धोईली ना, चौथा दिनले मायले म्हणे, माडीव, हाय कितला दिन म्हणे भाऊ तुन बाप फिरियस तव करणं पडीन. हो म्हणा बापरे, आई रोज देव धोना पडतीन म्हणे. हा. तो म्हणे, माडी, एक एक देव धोवापेक्षा असं करस, बठा देव येरवर लय जास, एकटे धोई लयस म्हणे. बठा देवसना गासोडं बांधली ना, सर्व देवसना गासोडं बांधली ना, येरवर लई ग्या. बठा देव सोडीन मोक्या करली ना, बादलीमा टाकली ना, आणि बादलीन बादली येरमा सोडली. ज्या जड जड देव होतात ना, लंगड्या देव, तुमनी भाषामा, आमना लड्डू गोपाल आहे, पण तुमना लंगड्या देव, अन्नपूर्णा, गणपती बाप्पा, जड जड देव होतात त्या राही ग्यात, पण ज्या हलका देव होतात ना, पत्रासना, चांदीना, त्या असा पाणीमा तरंगी ग्यात. जड जड देव बादलीमा राही ग्यात, बादली वर काढी, जितला देव होता तितला बांधिली ना गठुडं, घर लई ग्या, देवारावर गासोडून गासोडं ठी दिना. माय म्हणे, पे बावड्या, अरे त्या देवसले अष्टगंध बुक्का ते लाव रे भाऊ. नको म्हणे माडी, त्याले अष्टगंध बुक्का लावायला चालाव नाही म्हणे. का बरं भाऊ? म्हणे त्याले सुतक होई गे, बाकीना देवसनी येरमा आत्महत्या करली नी म्हणे. कितला वायभार धंदा आहे आपला, हा? बाकीना देवसनी आत्महत्या करली नी म्हणे, अष्टगंध बुक्का लावायला चालणार नाही. मग बावड्या, तुला लाज वाटायला पाहिजे का रे? देवपूजा अशी रास का रे? हो, एवढा वय ग्या, तुला अक्कल शे का रे? लगीन वय घेणार बावड्या तुन. बावड्या म्हणे, आटे दांगडो घुशी घ्या ते, माय काय शांतता लागू देवा नाही, त्यांनापेक्षा सासरवाडीला निघ जास म्हणे. बावड्या ग्या सासरवाडीला निघी, सासरवाडीला निघ्या, सासूने बी देख जवाईले, जवाईले देखता स्वयंपाक लाई दिना.
सासूबाईने जवाईला देखा, जवाई बापूल म्हणे, जवाई बापू, तुमनासाठे स्वयंपाक बनाय राहिनो, तोपर्यंत एक काम करा म्हणे. काय? म्हणे, तुमना सासरा बी वारीमा जायले, देव धोई टाका म्हणे. ज्याना दांगडोल बेसने आता येलो तो तोच दांगडो आको घाल दिना म्हणे सासूबाईने. मायले नाही म्हणताय पण सासूला नाही म्हणता येस का मग? सासूबाईने देवारा काढ दिना, भाऊन देव धोई टाका. दुसरा दिन बी तोच दांगडो. आता घर जासो ते मायना दांगडो नाटे राहिनो, सासू बी ते देवारच काढी राहिनी. अहो म्हणे, आपले जीव ठेवून आणि मरी जासो पण देव धोना नाही म्हणे. आते याने जंगलना मार्ग धरा, विहीरमा उडी मारणार होता. विहिरीत उडी मारणार तोपर्यंत विहीर मालकने हात धरलेला. म्हणे, भाऊ काय करा ना? म्हणे, मला जीव ठेवना नाही. विहीर मालक हुशार होता. म्हणे, भाऊ, तुवर कर्ज होई जायले ना, कर्ज फेट दिसू. तुले काम न दुख लागस, कामधंदा करू नको. तुले दोन ड्रेस लागतो होती वर्षमा, चार ली दिसू, चार लागतो होती ना आठ ली दिसू. तुले 10-20 रुपया खर्च लागस होई पुड्या पाडाले ते बी दी दिसू म्हणे. अजिबात जीवना काही बरं वाईट करू नको. तुना काही कामधंदा होत नाही ना, कामधंदा करू नको, फक्त मनघरमा बडी बडी देव धोई टाकत जायचो म्हणे. असा जर परमार्थ राहीन, कवय देव भेटीन बा आपले? हा, अरे भगवंताचं नामचिंतन अंतःकरणापासून झालं पाहिजे. जसं का माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून. हो, सनी दादासाहेब, बॉबी दादासाहेब कुठे आहेत? गेले का? बॉबी दादासाहेब आले होते, गेले का? हां, तर भैया, नामचिंतन करत असताना अंतःकरणापासून असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून देवाला प्रसन्न करून घेतलं. पायात घुंगरू बांधले, पायात घुंगरू बांधले, स्वतः नाचली, एवढी नाचली, एवढी नाचली की देवाला नाचायला मजबूर केलं. एवढी नाचली. कशी?
मीरा बांध घुंगरू नाची रे, मीरा बांध घुंगरू नाची रे, घुंगरू बांध मीरा नाची रे, बांध घुंगरू नाची रे.
पग घुंगरू बांध मीरा नाचे.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाचे.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, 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 पग घुंगरू बांध मीरा, मीरा नाची रे, मीरा नाची रे, नाची रे.
गोड प्रमाण घेतलं आमच्या महाराजांनी. तुमना ऐकामा काय फॉल्ट होईना ते आमले काही माहीत नाही, पण भजन गोड गायलं. कोय कोय ऐकणारसना फॉल्ट राहस बाबा. हा, मला एक जणनी सांगा म्हणे, महाराज, तुम्ही थोडं बोलले, तुमना मित्र आहे म्हणे तो भाऊ, बोलता अरे मारी बोलणं पडत म्हणे, थोडा बहिरा होता. म्हणतो, लई भाऊ मी बोललेस. त्याला म्हणतो, हो दादा, या भाऊना साखरपुडा आहे, साखरपुडाले ई लाग म्हणतं.
तो म्हणे, "चहाना पुडा?" म्हणतो, "नाही रे भाऊ, साखरपुडा रे, चहाना पुडा नाही रे." हां, ऐकून नाही तुझ्या त्यांना दोष रास. हो, ऐका, मीराबाईनं पायात घुंगरू बांधून देवाला प्रसन्न करून घेतलं. जसं की गरिबाची नव्हती महाराज, राजकन्या होती, तरी सुद्धा भगवंताला प्रसन्न करून घेतलं, पायात घुंगरू बांधून नाचले. ऐका ना. हे
चांदी की दीवार न तोड़ी, मीरा ने घर छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया. नाचे गाए मीरा बाई लेकर घर में एक तारा, पाँव में घुंघरू गले में माला, भेष जोगनिया का डाला. राजा कुल की आन बान को मीरा जी ने छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया.
सांगायचं तात्पर्य एवढंच की अंतःकरणापासून देवाची भक्ती करायची, टाळ वाजून भजन गायचं, नाही का? सर्वांनी भजन म्हणायला पाहिजे होतं. 1 मिनटं भजन आणि शेवटचे 5 मिनिटात काहीतरी. राजे छत्रपती शिवरायांनी जर आईच्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली हो, तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा तरुण भावांनी आज कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, तुम्हालाही मला काही संदेश द्यावा वाटतोय की आईबापांचं किती ऐकायला पाहिजे. शेवटचा संदेश असेल, पण आता सगळ्यांनी 1 मिनिटासाठी.